बरं, पूर्ण आमच्याकडे या.
असं करत करत येतो.
या आमच्याकडे हळूहळू या.
आमच्याकडे या.
तुम्ही बोला. सेंद्रिय शेती पद्धतीने किती उत्कृष्ट छान शेंगा मिळाल्या.
हम्म. हम्म.
या पटापटा जवळ शेंगा पडून
हे बघा, आम्हाला हे बघून विशेष वाटलं. त्रिसूत्री आपले नलगे साहेबांच्या शेतामध्ये आम्ही बघायला आलो आहे.
या अलीकडे
त्रिसूत्री पद्धतीमध्ये ते उन्हाळ्यामध्ये मूग अ, फेकून दिलेले आहे. तर हे किती चांगलं अ, मूग आलं हे बघा, विशेषपणे बघण्यासारखं आहे.
अलीकडे या, शेंगा दाखवा,
आणि हा किती शेंगा, सगळं सेंद्रिय मूग आहे बघा, हे ब- एकदम बघण्यासारखं आहे.
शेंगा शेंगा दाखवा रोजबरी.
आता हे मूग काढून आता त्याच्या स्वतःच्या प त्रिसूत्री पद्धतीनं लागण करणार आहे, आठ फुटी पद्धतीनं.
आता नियमाप्रमाणे आपण हा एक एकर जो आहे हा पूर्ण मुगीचा घेतलाय बिवड म्हणून, आणि हे पीक निघाल्यानंतर जूनमध्ये लागण करणार.
हा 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 हा
लागणीबरोबर पुन्हा आंतरपिकाची योजना करणार.
हा हा
त्यावेळेस कांदा असेल, भुईमुग असेल किंवा मेथी असेल, मूग मूग नाही करू शकत आता कारण मूग आला ऑलरेडी.
हा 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 दुसरं घ्यायचं आता.
आणि त्यानंतर तो जो खोडवा आहे त्या खोडव्यामध्ये आता तुम्ही पाहिलेलेच आहेत ना,
हा हा
हो.
हा तिकडे दाखवा की जरा ते त्या
ऊस ऊस का?
हा तिकडे हा हा आता घेतलेले.
खोडव्यामध्ये सुद्धा मुगीचं पीक घेतलेले आपण, हे आपण पाहिले.
हा
म्हणजे असे आंतरपिकाची घ्यायची, तीन आंतरपिकं घ्यायची,
वीस हो.
हा
मग शंभर टक्के सक्सेस आपण.
हो हो हो
परंतु आधी असं बिवड पीक घ्यायचं एक, हा,
घ्या ते महत्वाचं आहे. आधी बेवडपी घ्यायचा महत्वाचा आहे.
हां.
आणि त्रिसूत्री, ह्याला फार महत्व आहे.
त्रिसूत्री. हा हा
त्रिसूत्री म्हणजे शेण, बेसन पीठ, गुळ, तीन वस्तू तीन दिवस आंबवणे आणि तीनच वेळा जमिनीला मारले तर पण आयुष्यभर मारण्याची गरज नाही.
हा बरोबर.
कोणतंच खत पिकाचं अन्न नाही.
हो हो हो.
पिकाचं अन्न जे आहे ते
मग ते तीन वेळा त्या अगोदरला म पे- म- शिंपडायचं का?
हो अगोदर ओली अगोदर जमीन ओली असताना त्याचा सडा जमिनीला द्यायचा.
हा, लागण लागणच्या अगोदर. हो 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 हो
पिक पिकाचं अन्न नाही ते, आपल्याला जीवाणू तयार करण्याचं आहे.
हो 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 जीवाणू तयार, जमिनीमध्ये जीवाणू तयार करायचा आहे.
अशा पद्धतीने शेती केली तर पूर्ण सक्सेस आहे, काही गरज नाही.
हा
तुम्ही आता मोठा ऊस सुद्धा पाहिलाच, अजून मी दोन तीन आहेत पाहायला, पण आता वेळाभावी बघू आपण.
हा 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 आता मोठा असू असू दे असू दे.
पुन्हा नंतर तुम्ही आल्यानंतर आपण सगळे शिवार फेरी घेऊ.
ए बरोबर आहे ना, बरोबर आहे, बरोबर.
आणि या पद्धतीने संतोष महाराज होते आहेत ना, त्यांचा काही कार्यक्रम शिवार फेरीदार यायला आहे, त्यावेळेस तुम्हाला आम्ही आवर्जून बोलून घेऊ.
हा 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 ते त्यावेळी येतो आम्ही.
अनेक प्रकार बघायला मिळतात, अनेक जण शेतकरी करतात आता.
असं ना. हो हा असू दे असू दे, बघू बघू त्यावेळी सुद्धा बघू.
हो, आता मीच करतो असं नाही. चला,
करू बंद.
हो, ओके.
ओ साहेब, हे काढल्यावरती अजून
हो का? बंद करा, तुम्हीच बंद करा. परत कुठं व्हायचं.
हे आ- थांब, बरं.